नमस्कार, मी शिवाजी कांबळे, SK news Latur चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पाहूयात एक महत्त्वाची बातमी. शिवसेनेचे गड मजबूत करणाऱ्या प्रामाणिक पदाधिकाऱ्यांच्या पाठीमागे सर्व ताकदीनिशी मी व पक्षाचे प्रमुख नेते एकनाथराव शिंदे खंबीरपणे उभे राहणार, शिवसेना उपनेते आनंदराव जाधव यांची ग्वाही. शिवसेनेचे गड मजबूत करण्यासाठी प्रामाणिक कार्य करणाऱ्या पदाधिकाऱ्यांच्या पाठीमागे सर्व ताकदीनिशी मी व पक्षाचे मुख्य नेते एकनाथराव शिंदे खंबीरपणे उभे राहणार असल्याची ग्वाही शिवसेनेचे उपनेते व मराठवाडा संपर्क नेते आनंदराव जाधव यांनी शनिवारी निलंगा येथे दिली. शिवसेनेचे लातूर जिल्हाप्रमुख शिवाजी माने यांच्या कार्यक्षेत्रातील प्रमुख पदाधिकाऱ्यांचा मेळावा शासकीय विश्रामगृह निलंगा येथे पार पडला. या मेळाव्याला निलंगा, औसा, देवणी व शिरूर आनंदपाळ या तालुक्यातील प्रमुख पदाधिकारी, अंगीकृत संघटनेचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी शिवसेनेचे उपनेते तथा मराठवाडा संपर्क नेते आनंदराव जाधव म्हणाले की, शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथराव शिंदे यांच्या कार्याचा आलेख सर्वसामान्य माणसांपर्यंत पोहोचलेला आहे. सर्वसामान्यांच्या हिताचे घेतलेले निर्णय पाहिले असता महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात एकनाथराव शिंदे यांच्या नेतृत्वात शिवसेनेची होत असलेली जडणघडण ही अत्यंत वेगवान असून आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एकनाथ शिंदेंचे नाव अत्यंत आदराने घेतले जाते. कुठल्याही संकटसमयी खंबीरपणाने उभे टाकणारे अनेक शेतकरी निर्णय घेऊन महिला असतील, युवक असतील, शेतकरी असतील, कर्मचारी असतील, व्यापारी, उद्योग सर्वांना केंद्रस्थानी ठेवून त्या त्या काळामध्ये अपेक्षित असणारे निर्णय आणि फक्त एकनाथ शिंदे यांनी घेतले आहेत. निलंगा येथे निलंगा, औसा, देवणी, शिरूर आनंदपाळ या तालुक्यातील प्रमुख पदाधिकाऱ्यांचा आढावा घेतला. निश्चितच या भागामध्ये शिवसेनेची वाटचाल अत्यंत चांगल्या पद्धतीने असून शिवसेना जिल्हाप्रमुख शिवाजी माने यांच्या नेतृत्वात शिवसेनेची बांधणी मजबूतपणे होत आहे. याबद्दल मी समाधानी आहे, असेही जाधव यांनी सांगितले. या भागातील सर्व पदाधिकाऱ्यांनी गावागावामध्ये शाखा, घराघरामध्ये शिवसैनिक निर्माण करून शिवसेनेचे गड मजबूत करावेत, जेणेकरून प्रत्येक गावामध्ये सर्वसामान्यांची सेवा करण्यासाठी अत्यंत चांगली मदत होईल. नक्कीच येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीमध्ये शिवसेनेचे लोकप्रतिनिधी निवडून येण्यासाठी जिल्हा प्रमुख, उपजिल्हा प्रमुख, तालुका प्रमुख, महिला आघाडी, युवा सेना, अंगीकृत संघटनेचे सर्व पदाधिकारी यांनी नियोजन करावे, जेणेकरून या निवडणुका जिंकून लोकांची सेवा करता येईल, यासाठी सज्ज व्हावे, असे आवाहन देखील शिवसेना उपनेते आनंदराव जाधव यांनी केले. यावेळी मराठवाडा सचिव अशोकराव पटवर्धन, लातूर जिल्हा संपर्क प्रमुख बालाजीराव काकडे, महिला आघाडी जिल्हा प्रमुख सौ रंजनाताई कुलकर्णी यांनी मार्गदर्शन केले. या कार्यक्रमामध्ये अनेक पक्षाच्या लोकांनी प्रवेश केला. यामध्ये युवक प्रदेश अध्यक्ष माळी महासंघ तथा माजी बांधकाम सभापती नगर परिषद निलंगा शरद पेटकर यांच्यासह अनेक पदाधिकाऱ्यांनी प्रवेश केला. तसेच शिरूर आनंदपाळ तालुक्यातील तालुका प्रमुख विकास शिंदे व वर्षाताई शिंदे यांच्या नेतृत्वात असंख्य महिला व युवक यांनी प्रवेश केला. यामध्ये उबाठाचे विधानसभा प्रमुख ज्येष्ठ पत्रकार सोमनाथ स्वामी व माधव चेवले यांच्यासह अनेक पदाधिकाऱ्यांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केला. निलंगा शहरातील राहुल बिराजदार यांच्या संपर्कात असलेले अनेक युवकांनी प्रवेश केला. देवणी तालुक्यातील तालुका प्रमुख धनराज बिराजदार यांच्या नेतृत्वाखाली अनेक युवकांनी प्रवेश केला. युवा सेना तालुका प्रमुख प्रभात पाटील यांच्या नेतृत्वात असंख्य तरुणांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केला. या कार्यक्रमात शिवसेनेचे जिल्हाप्रमुख शिवाजीराव माने, राष्ट्रीय कर्मचारी सेनेचे राष्ट्रीय सरचिटणीस व्यंकट बिरादार, शिवसहकार सेनेचे मनोज पवार, जिल्हाध्यक्ष गोविंद पाटील, तालुका प्रमुख भगवान जाधव, औसा तालुका प्रमुख तानाजी सुरवसे, देवणी तालुका प्रमुख धनराज बिराजदार, शिरूर अनंतपाल तालुका प्रमुख विकास शिंदे, महिला आघाडी जिल्हाप्रमुख अर्चनाताई बिराजदार, तालुका प्रमुख वर्षाताई शिंदे, निलंगा शहर प्रमुख मुस्तफा भाई शेख, औसा शहर प्रमुख बंडू कोदरे, शिरूर अनंतपाल शहर प्रमुख विनोद धुमाळे यांच्यासह उपतालुका प्रमुख, विभाग प्रमुख, उपविभाग प्रमुख, उपशहर प्रमुख, राष्ट्रीय कर्मचारी सेनेचे लातूर जिल्ह्यातील सर्व पदाधिकारी, अंगीकृत सेनेचे सर्व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.